माझी जन्मठेप प्रकरण आठवे, कोठडीतील पहिला आठवडा. जमादार मला घेऊन सात क्रमांकाच्या चाळीत बंद करण्यासाठी चालला. वाटेत एक हौद लागला. जमादार म्हणाला, यात स्नान करा. मी चार पाच दिवसात स्नान करू शकलो नव्हतो. समुद्र प्रवासाने अंग अगदी मलिन आणि घामोळे झाले होते. म्हणून स्नान करण्याची परवानगी मिळाल्याने आनंद झाला. पण भिजवायचे काय? जमादार म्हणाला, ही घ्या लंगोटी. आता काम करताना आणि स्नानाच्या वेळी नेहमी ही लंगोटीच नेसली पाहिजे. मन किंचित कचरले. पुन्हा म्हणाले, हा रे वेड्या, अरे रामदास देखील लंगोटीच नेसत असत. या तुझ्या कपड्यात काय आहे ते सर्वांना माहीत आहे. मग तू ते कोणापासून लपवतोस? या स्वीकाराला तर मिल्टनने ऑनर डिसऑनरेबल म्हणून म्हटले आहे. युरोपात असा एक धर्मपंथ होता की जो कपडे घालणे म्हणजे पाप समजत असे. कारण ॲडम आणि ईव दोघेही निष्पाप अवस्थेत उल्लिंगच असत. त्या पंथाचे अनुयायी तसेच राहत. त्यांना ॲडमाईट म्हणत. प्रस्तुतही युरोपात धर्मदृष्टीने नसले तरी शास्त्रदृष्टीने कित्येक ठिकाणी लहान लहान स्त्री पुरुषांच्या वसाहती अशा प्रदेशात स्थापन केल्या जातात की ज्यात स्त्री पुरुषांनी कपडा थंडीपुरताच वापरला तर क्षम्य समजला जातो. त्याविना नेहमी उल्लिंगच राहून सूर्यप्रकाशात शरीरे अनावृत ठेवावी लागतात. कारण कपड्यांचा अतिशय मोह शरीरास सूर्याचे दर्शन जवळजवळ मरेतोपर्यंत किंबहुना मेल्यानंतर युरोपात होऊ देत नसल्याने आरोग्यदृष्ट्या हानी होत आहे अशी तिकडे काही डॉक्टरांची मते झाली आहेत. हे विचार एकीकडे डोक्यात येत असताच हातांनी झटपट मी कपडे काढून चड्डी सोडून काढून अगदी उघड उघड लंगोटी नेसूनही टाकली होती. जमादारास इतर राजकीय बंदिवानांची प्रथमच लंगोटी नेसताना जी लज्जेने त्रेधा उडे ती गंमत पाहावयास न मिळाल्याने मी बराच निगरगट्ट मनुष्य आहे अशी समजूत त्याच्या मुद्रेवर स्पष्ट दिसत होती. कसाबसा लंगोटी नेसून स्नानास आनंदाने गेलो नि गेलो पाणी कटोरा भर भरून घ्यावयास. तो जमादार ओरडला, असे नाही करायचे, हे काळे पाणी आहे. प्रथम उभं राहायचं आणि मग मी म्हणेन लो पाणी, मग घ्यायचे आणि पाणी घ्यायचे एक कटोरा. मग मी म्हणेन अंग मला, म्हणजे अंग घासायचे हाताने. आणि पुन्हा मी म्हटले अरे लेव पाणी, की पुन्हा दोन कटोरे पाणी घ्यायचे आणि परत फिरवायचे. तीन कटोऱ्यात तीन थाळी पाण्यात स्नान करायचे. त्या मुसलमान पठाण जमादाराची ही आज्ञा ऐकताच मी चमकलो. मी क्षेत्राचाच राहणारा असल्याने नाशिक त्र्यंबकात संकल्पाच्या शिस्तीने स्नाने करण्याची सवय मला होतीच. मनात हसून म्हटले, तसाही हाही एक संकल्पच म्हणावा. तो गोऱ्या पाण्यावरचा संकल्प असे, हा काळ्या पाण्यावरचा स्नानसंकल्प म्हणावा म्हणजे झाले. त्या दाढी दीक्षिताने तो संकल्प सांगण्यास आरंभ केला.
मी स्नान करू लागलो तो डोळे एकदम गच्च मिटून जाऊन काही दिसेनासे झाले आणि आग होऊ लागली. झाले तरी काय? संकल्पात कुठे चूक झाली नाही? इतक्यात कोठेशी चूळही भरली गेली. तो तोंड एकंदर थू थू करीत बंड करून उठले. जीभ अगदी खारट झाली. तेव्हा साहस करून जमादारास विचारले, हे पाणी फार खारट कसे काय? तो म्हणाला, म्हणजे समुद्राचे पाणी कधी गोड असते की काय? तेव्हा ध्यानात आले की आम्हाला हे समुद्रस्नान होत आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई असल्याने अंदमानात स्नानास, कपडे धुण्यास, वापरण्यास सर्व समुद्राचे पाणी वापरावे लागते. तेही नळाने आणून कोंडीत साठवलेले. अंग सगळे चिकचिकीत झाले. केस राठ झाले. स्नान केले नसते तर बरे असे वाटू लागले. पण पुन्हा वाटले, आता ही सवय झालीच पाहिजे. लंडन व पॅरिसमधले टर्किश बाथ उपभोगलेत, आता थोडी अंदमानिश बाथांची गंमत नको का अनुभवायला? राष्ट्रीय पापांचे क्षालन ऊची साबण आणि सुगंधी तेले लावून ऊन पावसाच्या पाण्याखाली फवाऱ्यांनी केलेल्या स्नानांनी आणि संस्कृत संकल्पांनी होणारे नसून खारट पाण्याच्या लेव पाणी म्हणून ओरडणाऱ्या कठोर संकल्पाचे आज्ञेप्रमाणे घेतलेल्या या तीन कटोरी स्नानानेच होणार आहे. कपडे घालून पुढे चाललो तो एक विटांनी आणि दगडांनी पक्केपणी बांधलेल्या भिंतीत उंच लोखंडी गज एकसारखे मारून खण भिन्न केलेल्या व लाकडांचा स्पर्शही जिला आगीच्या भयाने झालेला नाही आणि जीमध्ये एकसारख्या खोल्या सप्रमाणात मांडलेल्या आहेत अशी त्रितल तीन मजली चाळ मला दिसली. त्या रुंद पायऱ्या, तो पांढरा सफेद रंग, ते जिने आणि ती सप्रमाण बांधणी पाहून एखादा वाडाच पाहावा तसा मनास थोडा आल्हादच वाटला. मनात म्हणालो, हीच त्या सातव्या क्रमांकाची चाळ. हिच्या या तिसऱ्या मजल्यावर मला राहायचे. वा, उत्तम मोकळा वायू येईल, प्रकाश येईल. स्वतःचे घर असे असते तर आपण श्रीमंत ठरलो असतो आणि क्वचित चार चार महिने त्या विस्तृत भवनात आणि या हिरव्या अंगणात आपण होऊन सुखाने राहिलो असतो. मग ही बंदीशाळा ही भावना तेवढी सोडून दिली तर या वाड्यातही राहणे अगदीच दुस्सह नाही. राहण्यापुरताच विचार केला तर मम आणि न मम यातच सुखदुःखाची बीजे आहेत असे वेदांतीही म्हणतात, हे काही व्यर्थ नाही. बरे, तर शक्यतो तशीच वृत्ती ठेवावी. एवढे फक्कड घर आणि बिनभाड्याने मिळाले असता त्यास बंदीशाला म्हणून नाव ठेवून उगीच का भ्या? काही दिवस येथे गमतीने का ना राहा? पण काही म्हणजे किती दिवस? शंकेने विचारले आणि कुजबुजलो की येथेच तर गोम आहे. अंदमानाच्या नियमाप्रमाणे सहा महिन्यांनी बंदींना गृहातून बाहेर सोडण्यात येते. इतरांपेक्षा आपणावर राग तर फार तर एक वर्ष आत ठेवतील. शिपायांनी आम्हास सांगितले होते की तीन वर्षावर कोणीच मनुष्य आजपर्यंत या सिल्व्हर जेलमध्ये एकसारखा आल्यापासून बंद करून ठेवलेला नव्हता.
तेव्हा फार फार तर तीन वर्षे मला आत ठेवतील. परंतु कठीणतम तेच गृहीत धरून त्याच्या प्रतिकाराची मानसिक सिद्धता आधीच करून ठेवायची या माझ्या संकटात अत्यंत उपयोगी पडलेल्या नियमास अनुसरून मी म्हणालो, तेही सोडून फार फार तर पाच वर्षे आपणास या खोलीत कोंडून ठेवतील असे गृहीत धरू म्हणजे झाले. ठीक तर या वाईट नसणाऱ्या बंदीगृहास आपला वाडा असे समजून पाच वर्षेपर्यंत येथेच राहावयाचे आणि काय काव्य रचावयाचे असा सरकारी आज्ञा म्हणून नव्हे तर आपलाच स्वेच्छ निश्चय म्हणून नियम करूया. या मानसिक खेळण्याशी खेळता खेळता मी तिसऱ्या तळावर पोचून त्या खोलीच्या दारापाशी येऊन उभाही राहिलो होतो. मी तेथे येणार म्हणून ती सर्व चाळ, जीत जवळजवळ एकशे पन्नास माणसे असत, रिकामी केलेली होती. केवळ सरकारी दृष्टीने उत्तम, परंतु बंदिवानाच्या दृष्टीने चाळखोर, पापी, कुकर्मी आणि उलट्या काळजाचे म्हणून ठरलेले असे तीन वॉर्डर तिथे ठेवले होते. ते तीनही बलुची आणि पठाणी मुसलमान होते. राजकीय बंद्यांवर आणि यातही विशेषतः मजवर बहुधा पठाणी बलुची मुसलमानाविना इतर कोणासही पहारा करण्याचे काम सांगण्यात येत नसे. ज्यास ते काम सांगण्यात येई त्यास अर्थातच तो मोठा गौरव वाटे, कारण अधिकाऱ्यांचा आमच्यावर विश्वास आहे अशी घमेंड त्यास करता येई. त्यांच्या हातून आमच्या गुप्त खटपटीच्या बातम्या लागणाऱ्या असल्याने आणि अधिकाऱ्यांची वाटेल ती अन्यायाची वा क्रूरपणाची कामे करण्यात ते निर्ढावलेले असल्याने या बलुची वा पठाणी मुसलमानास तिकडे अधिकारी ढिलाईने वागवून त्यांचे अनियमितच नव्हे तर अनितिमान वर्तनही क्षम्य मानून इतर सर्वांवर आणि विशेषतः हिंदूंवर त्यांचा दाब आणि धाक पडेल असे धोरण ठेवीत. आम्ही राजकीय बंदी सर्व हिंदूच असल्याने त्या बंदीगृहात आम्ही गेल्यापासून वरील कारणाकरिता हिंदू लोकांवर संक्रांत आल्यासारखी झाली. आम्ही हिंदू, हिंदू बंदिवानांवर हिंदू जमादार ठेवला तर आम्हाशी सहानुभूती ठेवण्याचा अधिक संभव. त्यातही आम्ही राजकीय बंदिवान म्हणून आमच्या हालचालीच्या खऱ्या बातम्या फुगवून आणि नसलेल्या बनवून अधिकाऱ्यास पोचवण्याचे आणि शक्य तितक्या क्रूरपणे आम्हास वागवण्याचे उलट्या काळजाचे कसब हिंदूंना स्वभावतःच मुसलमानांइतके साधणे अशक्य. म्हणून हिंदूंना बढती मिळणे कठीण होऊ लागले. दुसरे असे की पठाणास या दुष्ट कार्यांसाठी डोक्यावर चढवून घेणे अधिकाऱ्यास प्राप्त झाल्याने हिंदूंचा छळ केला असता सर्व पापम विनश्यती म्हणून लहानपणापासून ज्यांना धर्मवेडाने पडवलेले असते असे ते कुकर्मी मुसलमान पठाण हिंदूंविरुद्ध खोट्या कागाळ्या उठवून आणि त्यांचा छळ करून त्यास अधिकच पीडा निर्धास्तपणे देऊ शकले. कारण त्या मुसलमानांविरुद्ध बारीबाबा कोणाचेच ऐकणार नाही ही सर्वांची अनुभवाने निश्चिती पटली होती.
अशा रीतीने हिंदू बंद्यातील अधिकाऱ्यास जागा मिळेनाशा झाल्या. जे हिंदू बंदिवान अधिकारी होते त्यांच्यावर किटाळे रचून पठाण बंद्यांनी त्यास काढून टाकले आणि नवीन भरती पठाणी बंद्यांची अधिकाराच्या जागेवर होत चालली. पठाण अधिकारी नेहमी पठाणांची बाजू घेत. ही त्यांची जूट सत्कृत्यात वर्णनीयच ठरली असती. पण त्या ठिकाणी या पापी एकोप्यामुळे पठाणी मुसलमान, सिंधी मुसलमान, बलुची मुसलमान यांच्या गटांचे बंदिवान अधिकारी आपल्या जातीच्या बंद्यासही शक्यतो हिंदूंचा छळ करण्यास उत्तेजन देऊ लागल्यामुळे आम्ही राजकीय हिंदू बंदिवानांचे त्या कारागृहात पाय टाकल्यापासून तेथेच नव्हे तर उभ्या अंदमानात हिंदू बंदिवानांचे आणि बंदी अधिकाऱ्यांचे फारच हाल होऊ लागले. त्याचे परिणाम कसे दूरवर पोचत गेले हे वृत्त हलके हलके पुढे येईलच. ते वृत्त नीटपणे समजण्यात यावे म्हणून येथेच त्याचे हे मूळ थोडेसे दिग्दर्शित करून ठेवले आहे. त्या मुसलमानात पठाणी, सिंधी व बलुची हे वैयक्तिक अपवाद सोडून बहुधा अत्यंत क्रूर आणि हिंदुद्वेषाने ओथंबलेले असत. त्यांच्या बरेच खाली पंजाबी मुसलमान. इतर बंगाली, मराठी, तामिळ इत्यादी मुसलमान बंदिवान वैयक्तिक अपवाद सोडून एकंदरीत इतके दुष्टही नसत वा हिंदुद्वेष्टही नसत. तथापि या त्यांच्या सौजन्यास दुर्गुण म्हणून वरील क्रूर मुसलमान नेहमी हसत राहिल्याने आणि त्यास तो आधा काफर आहे, हा तर अर्धा काफरच आहे असे हिणवत राहिल्याने हे पंजाबेतर मुसलमानही हळूहळू पठाणी अनुकरण करू लागत. तथापि ते तत्रस्थ सरकारचे विश्वासपात्र नव्हते. अधिकाऱ्यांचा ओढा अर्थातच व्युत्क्रमाने अधिक क्रूरांकडे अधिक ओढला जाई. म्हणूनच मजवर तर मुसलमानातच नव्हे तर पठाणातही जो अगदी निरडावलेला वॉर्डर, जमादार वा पेटी ऑफिसर म्हणजे बंद्यातील बढती होऊन गेलेला बंदिवान अधिकारी असेल तोच नेमण्यात येई. असेच या तिघा वॉर्डरांच्या हाती मला सोपवून खोलीत बंद करून आणि कुलूप लावून तो जमादार निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास ते पठाणी वॉर्डर घाईघाईने माझ्या कोठडीसमोर येऊन, "साहेब आता है, खडे रहो" म्हणून म्हणाले. मी दारापाशी आलो. दार म्हणजे कोठडीचे गजांचे नेहमी बंद ठेवलेले फाटक. बारीसाहेब आपल्याबरोबर आणखी काही गोऱ्या लोकांना घेऊन आले. मी त्या कारागृहात गेल्यापासून बारीसाहेबांना नवीन महत्त्व प्राप्त झाले होते. तेथील युरोपियन स्त्री-पुरुषांस मला पाहण्याची आणि शक्य तर काही संभाषण करण्याची इच्छा असे. त्यामुळे त्यास बारीसाहेबांपुढे ऊत जाळण्याविना दुसरा मार्गच उरत नसे. मोठ्या आर्जवानंतर अगदी गुपचूपपणे म्हणून बारीसाहेब त्यास बंदीगृहात आणीत आणि मला भेटवून वा दुरून दाखवून, आपण तुमच्यावर फार मोठा उपकार केला, पण आता यापुढे झाले ते पचेल कसे या विवंचनेत आपण चूर झालो आहोत अशी गंभीर मुद्रा करून "That will do, that will do" असे म्हणत त्या पाहुण्यास घाईघाईने परत घेऊन जात.
ही संधी साधावी म्हणून पंधरा पंधरा दिवस बारीसाहेबांच्या बंगल्यावर त्यांची मनधरणी करीत असलेल्या गोऱ्या सार्जंटांची आणि स्त्रियांची उदाहरणे मला माहीत आहेत. सरकार म्हणून वॉर्डर ओरडताच मी तेथील नियमाप्रमाणे सरळ उभा राहिलो. बारीसाहेब कोठडीच्या गजाच्या लहानशा फाटकातून दिसू लागण्यापूर्वी त्यांचे पोट दिसू लागले, कारण त्यांच्या सर्व शरीरास मागे टाकत आणि उभ्या जगतास तुच्छपणे आव्हान करीत बारीसाहेबांचे पृथ्वीचा आकार दाखवण्यासाठी शाळेत ठेवलेल्या फुग्यासारखे ते पोट दोन पावले त्यांच्या पुढे धावत असे आणि त्यांच्या त्या पोटावर मध्यापर्यंत चढलेल्या तुमानीचा तो कातडी पट्टा भूमध्य रेषेसारखा शोभत असे. सत्तावन्न सालच्या बंडाची चर्चा. बारीसाहेबांनी सुरुवात केली. मी तुमचा जेलर आहे म्हणून लोक तुम्हाला सांगत असतील नाही? मी नुसते स्मित करून पाहिले. पण मी तुम्हाला सांगतो की मी तुमचा एक मित्र आहे. बरोबरीचे पाहुणे अगदी गप्प होते, कारण बारीसाहेब प्रत्यक्ष बोलण्याचा अधिकार अगदी तशाच एखाद्या त्यांच्या पित्यास देत, इतरास नाही. मला तुमच्यासारख्या सुशिक्षित मनुष्याबरोबर संभाषण करण्याची फार हौस असते, म्हणून मी सहजीच केव्हा केव्हा केवळ मोकळेपणे बोलण्याकरता असा येतो. तुम्ही काय अठराशे सत्तावन्नच्या त्या दुष्ट बंडाचा इतिहास लिहिला आहात काय? तेही वाक्य बोलत असता मी नुसते किंचित हसत बघत होतो. मी ओळखले की ही स्वारी शीत चाचपून पाहण्यास आली आहे आणि माझी एकंदर प्रवृत्ती बघण्याचा यांचा हेतू दिसतो. मीही ते काय म्हणतात हे ऐकून घेण्यात आपलाही एकलकोंडीत जड झालेला वेळेचा भार थोडा हलका होईल तर पाहावे या बेतात होतो. मी म्हटले, त्या विषयावर मी बरेच पुस्तके वाचले आहेत हे खरे. ते म्हणाले, मग अशा दुष्ट लोकांविषयी तुम्हाला किळस नाही आली? काय हो त्यांचे पैशाशी क्रौर्य. माझे वडील स्वतः त्या बंडात सापडलेले होते. ते आम्हा सांगत, त्या अधम नानासाहेबाने कानपुरात स्वतः इंग्रजी सभ्य स्त्रियांचे हलाल करून. असे हे नरराक्षस. मी विचारले, तुमच्या वडिलांनी हे कृत्य स्वतः पाहिले? ते चटकन म्हणाले, लखनौला हे कृत्य प्रत्यक्ष पाहिलेल्या एका कर्नलने ते त्यास सांगितले. मी म्हटले, तर मग तो खोटेच असला पाहिजे, कारण नाना लखनौला नसून इंग्रजी स्त्रियांना आणि पुरुषांना बंडीत टाकले त्यावेळेस कानपुरात होते. ते न ऐकलेसे करून बारीसाहेब म्हणाले, अशी शेकडो उदाहरणे घडली आहेत. मी म्हटले, अशी शेकडो उदाहरणे घडली असतील, कारण अशी ही सांगोवांगी दंतकथा ठरली तशीच तीही असणार. आता त्या पाहुण्यातील अगदी सभ्य दिसणारा एक गृहस्थ म्हणाला, परंतु एकंदरीत नानासाहेब, तात्या टोपे इत्यादी बंडखोरांसारख्या स्वार्थी लोकांचा तुम्हास तिटकारा नाही वाटत? मी त्यास म्हटले, या विषयावर बंदीगृहात चर्चा करणे तुम्हास योग्य वाटत असेल तर मी करतो, परंतु येथे मी एक बंदिवान असून हे बंदीपाल आहेत. चर्चा करावयाची तर तेवढ्यापुरते बरोबरचे संबंध तुम्हास गृहीत धरले पाहिजेत. नाही तर माझ्या तोंडास बंदिवान म्हणून कुलूप ठोकून माझ्या राष्ट्राच्या इतिहासासंबंधी एकपक्षीय आणि अपमानकारक उल्लेख करणे हे निंद्य आणि भ्याडपणाचे वर्तन होय, हे तुम्हास ज्ञान केले पाहिजे. बारीसाहेब म्हणाले, जे हो, मी तुम्हास मगाच सांगितले की मी येथे मित्र म्हणून सध्या उभा आहे. काय पाहिजे ती चर्चा करा. तर मग मी उत्तरलो, मी मोकळेपणे माझे मत सांगतो. मी जाणून आहे की माझी मते तुम्हास जहाल वाटतील आणि तशी ती आहेत की नाहीत हे पाहण्यासाठीच ही चर्चा असेल. परंतु मला ती लपवून ठेवण्याची कधीच आवश्यकता भासली नाही. हा ऐतिहासिक प्रश्न आहे आणि जरी त्याविषयी मला काही जाचही होणार असला तथापि त्या जाचाचे भयाने मी माझ्या राष्ट्राच्या इतिहासाचा आणि प्रमुख भूमिकांचा उपमर्द गुपचूप ऐकून घेणे हे भ्याडपणाचे समजतो. आपण नानासाहेबांसंबंधी आता ज्या दंतकथा सांगितल्यात त्याच्या खरेखोटेपणाविषयी निर्णय करण्यासाठी इंग्रजांनीच एक सरकारी कमिशन नेमले होते आणि त्याचा निर्णय असा ठरला की या इंग्रजी स्त्रियांवर केलेल्या नैतिक अत्याचाराची वर्णने खोटी आणि अतिरंजित असून त्यांचा उगम इंग्रजी छावणीतील गोऱ्या सोजेरांच्या कुत्सित मेंदूत आहे. तुम्ही नानासाहेबास आणि तात्या टोपास स्वार्थी म्हटलेत. होय, तो पाहुणा म्हणाला, कारण नानास राजा व्हायचे होते आणि तात्यास मोठेपणा पाहिजे होता. मी म्हटले, ते अगदी खरे आणि हेही खरेच आहे की व्हिक्टर इमॅन्युअलला इटलीचा राजा व्हायचे होते, वॉशिंग्टनला प्रेसिडेंट व्हायचे होते आणि गॅरीबाल्डीलाही मोठेपणा पाहिजे होता. वास्तविक ते त्यांच्या जातीय स्वातंत्र्यासाठी लढले हे यांच्या. तर मग म्हणूनच तुम्ही बंड उभारलेत की काय? बारीने विचारले. मी उत्तरलो, तो प्रश्न अगदी स्वतंत्र आहे. सत्तावनचे स्वातंत्र्ययुद्ध झाले म्हणूनच केवळ आजही ते करणे किंवा सत्तावन्नमध्ये जे झाले नसते ते आजही करू नये असे म्हणणे हे दोन्ही मूर्खपणाची लक्षणेच मी समजतो. ते पाहुणे सत्तावनच्या राष्ट्रीय बंडाच्या इतिहासावरील एक दोन पुस्तके वाचलेले असावेत असे दिसले. मी मध्येच म्हणाले, तर मग तुमचे म्हणणे असे आहे की काय की इंग्रजी स्त्रियांची कत्तल बंडखोरांनी केली ही गोष्टच मुळी खोटी आहे? मी म्हणालो, तसे कोण म्हणतो? ती गोष्ट अगदी खरी आहे आणि ती करुणास्पदही आहे, परंतु त्याचे कारण काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या स्त्रियास प्रथम युद्धाचे बंदिवानांना वागवितात तसेच वागवण्यात येत होते हे त्यांच्यातील उरलेल्या स्त्रियांच्या आणि इतरांच्या साक्षीवरून उघड होत आहे.
त्या कमिशनपुढील साक्षी मी प्रसिद्ध केल्या आहेत. परंतु जेव्हा इंग्रजी सेना कानपूर गेव्यास वर येऊ लागली तेव्हा अलाहाबादच्या आजूबाजूला असलेली खेडीच्या खेडी आग लावून देऊन जिवंत जाळण्यात येऊ लागली आणि त्यातल्या राष्ट्रीय बंडात लढत असणाऱ्यांच्या शेकडो बायका मुलांची सरसा होळी करण्यात आली. तेव्हा त्या बातम्यांनी कानपूरच्या क्रांतिकारकांच्या सैन्यात भयंकर क्षोभ उत्पन्न झाला. इतक्यात त्या इंग्रजी स्त्रिया युद्धबंदिवान म्हणून कारागारात होत्या त्यांची त्या चालून येणाऱ्या इंग्रजी सेनेस गेलेली गुप्तपत्रे आणि त्यांनी क्रांतिकारकांच्या सैन्याच्या धाडलेल्या बातम्या नेणारी माणसे पकडण्यात आल्यामुळे चिडून जाऊन त्या स्त्रियांचा वध करण्यात आला. या क्रूर कृत्यास जितका दोष द्यावयाचा तितकाच इंग्रजी सेनेने केलेल्या अत्याचारास, ज्यांची ती आंशिक आणि अल्प प्रमाणाची प्रतिक्रिया होती, त्यासही दिला पाहिजे नव्हे काय? आयर्लंडमधील डॉगरेटच्या कत्तलीने क्रॉमवेल नरपशू ठरवून त्याची इंग्लंडास लाज वाटली पाहिजे असे तुम्ही समजता का? असल्या भयंकर आणि राष्ट्रीय क्रांतीचे प्रसंगी असली कृत्ये घडतात ही कितीही उद्वेगजनक गोष्ट असली तरी त्यामुळे त्या त्या क्रांतीच्या मूळ उद्देशाचाच विपर्यास करण्याचे काही कारण नाही. नानांच्या आज्ञेविना त्यांच्या सैन्यातील क्रांतिकारक सैनिकांच्या त्वेषास बळी पडलेल्या प्रत्येक इंग्रजी स्त्रीवधाचे आधीच केवळ बंडवाल्यास सळो की पळो करण्यासाठी हिंदी लोकांच्या दहा दहा स्त्रिया ज्या इंग्रजी सेनानीची जाळपोळीस बळी पडल्या त्या इंग्रजी सेनानीचे पुतळे इंग्लंडमध्ये उभारलेले आहेत. नील आपल्या डायरीत म्हणतो, इंग्रज राष्ट्राच्या कल्याणार्थ ही निर्दयता अवलंबणे माझे कर्तव्य होते. सत्तावनच्या क्रांतिकारकासही तेच समर्थन उपयोगी पडणार नाही का? दोषी असू तर आपण दोघेही कमी जास्त प्रमाणात दोषीच आहोत, नाहीतर कोणीच नाही. ते पाहुणे म्हणाले, मी असे मानतो की हे बंड राजकीय स्वातंत्र्यासाठीच होते आणि ज्या अनेक अश्लील गप्पा त्या विषय शिपायांविषयी पसरलेल्या आहेत त्याही पुष्कळशा निराधार आहेत. परंतु आज त्यापासून काय धडा घ्यायचा तो माझा प्रश्न नाही. केवळ ऐतिहासिक म्हणून मी इतकी चर्चा केली. प्रस्तुतच्या संबंधांविषयी मी मगा जे म्हणालो त्यापलीकडे या स्थळी मला काही एक सांगणे शक्य नाही. बरे, आज नाही तर नाही, पुढे आपण केव्हा तरी बोलू, असे अगदी सहजपणे बोललेसे बोलून आणि माझ्या प्रकृतीविषयी सहानुभूतीपूर्वक विचारपूस करून बारीसाहेब निघून गेले. अनुष्टुप छंद. पुढे दोन दिवस मला काहीच देण्यात आले नव्हते. पुस्तक महिना दोन महिना वर्तणूक पाहून मग देण्यात येईल असे सांगण्यात आले. कागद तुकडा मिळणे तर शक्यच नव्हते. बोलावयास चिटपाखरू पण नाही. तेव्हा या एकलकोंडीत दिवस घालवण्याचे उत्तम साधन म्हणून मी मागे करीत असलेल्या कविता पुढे रचावयास आरंभ करण्याचे ठरवले. मध्यंतरी समुद्रप्रवासादी गडबडीत हे काम अर्थातच बंद पडले होते, कारण तेथे बोलावयास आणि वाचावयास मिळाल्याने विचारांचा लोकात फैलाव करण्याचे दुसरे काम करणे शक्य झाले होते.
कविता रचावयास बसताच मनात आले की मराठीत अनुष्टुभ छंदाचा प्रचार जवळजवळ नाहीसाच झाला आहे. हे काही ठीक नाही. रामायण महाभारतासारखी महाकाव्ये ज्यात गायली जाऊ शकतात आणि गीतेसारखे तत्त्वज्ञानही सुव्यक्त होऊ शकते, अशा त्या गोड परिचित आणि काही काव्यप्रकारास अत्यंत अनुकूल अशा अनुष्टुपाची अगदी विचारपूस करणेसुद्धा सोडून देणे ही हानिकारक निर्दयता मराठीस लांछनास्पद आहे. मोरोपंतांची अनुष्टुपे आणि काही रामदासांची, बाकी कोणी त्यास पुसेनासे झाले आहे. तेव्हा त्यातच एक मंजुल ललित लहानसे काव्य रचावे असे वाटले. परंतु अनुष्टुपाकडे इतक्या स्नेहयुक्त सलगीने पाहण्याचा मलाही तो नवीनच प्रसंग. तेव्हा त्या वृत्ताचा नियम काय तो आठवू लागलो. तो आठवेना. जवळ वृत्तदर्पण देखील नाही. इतर अनुष्टुपे शक्य तितके आठवून व म्हणून आणि त्यातून काय तो नियम मंथन करून काढीत बसलो. सगळा दिवस त्यात गेला. मात्रा मोजाव्यात तो त्या कशात अठरा तर कशात वीस तर कशात पंचवीस, कशास काही मेळ बसेना. गणवृत्त म्हणावे तर गणही बसेनात. य गण पाहिला, भ गण पाहिला, गणात त्याची गणतीच नाही. इतक्यात पटकन लहानपणी पाठ केलेला एक चरण आठवला. अनुष्टुपछंदा ते ज्याला एक नेम नसे गणी. एकच चरण आठवला, पण त्याने हाहाकारच करून दिला. कारण त्या वृत्ताचा नियम काय ही जिज्ञासाच त्या वृत्ताला नेमच ना अशा शास्त्रवचनाने भारून टाकल्याने केवळ श्रुतिसौख्यावर अवलंबून अनुष्टुपे रचावयाचा आम्ही सपाटा चालवला. तीन चार दिवसांनी त्या आमच्या बलात्काराने क्षुब्ध होऊनच की काय, पूर्वी निषाद विद्वाड्दर्शनाने क्षुब्ध होऊन जसा आदिकवींचा शोक श्लोकस्वरूप धरून त्या प्रथम अनुष्टुपाचा उच्चार करता झाला, तसा वृत्तदर्पणातला हा तिसरा चरण रागावून उठून आपल्या स्मृत्यंगणात उच्चारता झाला. अक्षरे चरणी आठ. तर मग अनुष्टुपाला एक नेम नसे गणी हे पद प्रथम देऊन मग नेमाचे पद घेतल्याने वृत्तदर्पणकारांनी केवढी फसगत केली. आठ अक्षरे हा नियम आठवताच सर्व ठीक जुळले. पण आम्ही रचून टाकलेल्या अनुष्टुपांकडे जो बघावयास गेलो तो गंमतच गंमत. कोणाच्या चरणात आठ अक्षरे तर कोणाच्यात दहा तर कोणाच्यात वीस, कशास काही मेळ नाही. अर्थातच त्या सर्व अनुष्टुपांची दुसरी आवृत्ती काढावी लागली तरी संपले नाही. कारण नुसती आठ अक्षरे मोजून घातली तर ते केव्हा केव्हा अनुष्टुपांच्या चालीने काही केल्या चालेनासे झाले. अगदी पटकन बसून येई. प्रथम श्रुतिसौख्याने फसवले तर आता शास्त्रनियमाने. उदाहरणार्थ सलिलात नदीच्या त्या प्रतिबिंबितची पद्ये या चरणात आठ आठ अक्षरे असूनही शेवटी अनुष्टुपाच्या चालीने चालावायचे ती साफ इन्कार करतात.
तेव्हा आणखी काही दिवसांनी उपांत्य ऱ्हस्व पाहिजे असे एक दोन वृत्तदर्पणातून न दिलेले सूक्ष्म नियम स्वतः शोधून काढावे लागले. तेव्हा मग केलेल्या अनुष्टुपास पुन्हा घासून पुसून तिसरी आवृत्ती काढावी लागली. ही सर्व मेहनत साधनाअभावी. एक वृत्तशास्त्राचे पुस्तक असते तर एका तासात निर्णय लागता. कारागारात मला जे वाङ्मय निर्माण करता आले त्यासाठी साधने नसल्याने कसा विलक्षण त्रास पडे. एका तारखेकरता, एका शब्दाकरता आठ आठ दिवस खोळंबून राहावे लागे. कल्पना कितीही बरी वाटली तरी सोडून द्यावी लागे. केवळ स्मृतीत जे होते त्यावर सर्व उदरनिर्वाह कितीतरी वर्ष करावा लागला. मग एकदाचे अनुरुष अनुष्टुप जमले आणि त्या वृत्तातच त्या कारागारातील सात क्रमांकाच्या त्या एकांत कोठडीत कमलेचे रानकमल फुलू लागले. या कमला काव्याच्या आता अनेक आवृत्त्या निघाल्या आहेत. समग्र सावरकर वाङ्मय खंड सात मध्ये हे कमला काव्य प्रसिद्ध झाले असून त्याचे संस्कृत भाषांतरही प्रसिद्ध झाले आहे.